आजींना दोन मुलं आहेत. लहान्या मुलाचं नाव हरी. पहा, त्या ब्रह्मांड नायकाची कृपा बघा, मुलाचं नाव बी हरी. त्यांचा मुलगा कॅम्प्युटरवर त्याचं काम चाललेलं होतं आणि मुलाच्या तोंडातून अचानक फेस आला. फेस आला आणि मुलगा खाली कोसळून पडला. मग त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि त्याचं अंग थंड पडलं आणि डॉक्टरांनी सांगितलं, हा गेला. आजींच्या कानावरती बातमी आली. आजी मुलाला बघायला नाही गेल्या, पळत स्वामींच्या मठामध्ये गेल्या. मठामध्ये गेल्यावर त्यांना विश्वास होता, माझ्या मुलाला काहीच होणार नाही. मठामध्ये आल्या आणि इकडं मुलाला सांगितलं, याला घरी घेऊन जा, आता हा गेलेला आहे. आणि मुलाला घरी घेऊन आले. मुलाचं अंग थंड पडलेलं होतं, कुठलीच शक्ती दाखवत नव्हती. मुलगा गेलेला आहे, सर्व रडणं, घरातलं वातावरण बदलून गेलेलं होतं. पण आजी मठामध्ये आल्या, स्वामींची मूर्ती घेतली, तमानामध्ये ठेवली आणि पाणी घेतलं, दूध घेतलं, स्वामींचा अभिषेक सुरू केला. रडत होत्या, कारण की ज्या आईचं लेकरू जातं ना, त्यावेळेस तिच्यावर काय ती अवस्था असते त्या आईलाच माहीत असते, बाकी कोणालाच माहीत नसते. तशी अवस्था आजींची झालेली होती. मुलगा गेलेला, त्या रडत होत्या आणि अभिषेक स्वामींचा करत होत्या. पाणी टाक स्वामींच्या अंगावर, मध्येच दूध टाक, पाणी टाक, दूध टाक. रडत होत्या, स्वामींचा अभिषेक करत होत्या, विश्वास होता. आणि तेवढ्यात कोणीतरी आलं, ताई हरी गेला. माझा हरी कसा जाणार आहे? माझा हरी जाणार नाही, कारण मुलाचं नेमकंच लग्न ठरलेलं होतं. एवढं मोठं संकट असताना आजी अभिषेक करत होत्या. विश्वास होता ब्रह्मांड नायकावर. अभिषेक पूर्ण झाला आणि मुलाने डोळे उघडले. सर्वांनी हा चमत्कार केला. आणि त्यावेळेस एक जण पळत आला आणि आजीला सांगू लागला, ताई घरी चाल, हरी उठला. आणि ते आनंद अश्रू आजीसाठी फार वेगळे होते. जेव्हा गेल्या त्या घरी आणि आपल्या हरीला बिलगल्या, हरी माझा आला. आणि नंतर त्या हरीचं लग्न झालं. ही कृपा या ब्रह्मांड नायक. हा विश्वास असला पाहिजे. विश्वासाशिवाय काहीच होऊ शकत नाही.